नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. पालघरमधली घटना बघा, ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा खूप नवल वाटेल. पालघरमध्ये एका सात वर्षाच्या मुलाने आपल्या आईला या नवरात्रीमध्ये चिकन लॉलीपॉप खाण्याचा हट्ट धरला, म्हणून त्याच्या आईने त्याला मारहाण केली, तर या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. एक आई आपल्या मुलाशी असं वागू शकते का? विचार करा थोडा. मुलगा तर फक्त सात वर्षाचा होता आणि इतका गोंडस निरागस होता की बघितलं तरी खूप वाईट वाटते. दुपारी मोबाईल हातात घेतल्यानंतरनं पाहिलं तर ती बातमी आली होती की पालघरमध्ये एक सात वर्षाच्या मुलाला आईच्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. कारण काय, तर तो मुलगा आपल्या आईकडे चिकन लॉलीपॉप खाण्याचा हट्ट करत होता. बघा, यात चुकी कोणाची आहे? तर चुकी पालकांचीच आहे, म्हणजे त्याच्या आईची. तुम्ही लहानपणापासून त्यांना सवय लावता. एखादी गोष्ट, एखादा पदार्थ जर मुले आवडीने खात नसतील तर तुम्ही त्यांना बळजबरी करून ती खाण्यासाठी भाग पाडता आणि मुलांना तशी सवय लागत जाते आणि नंतरनं मुले मोठी होत जातात, त्यांना तसं कळतं. ती मुले जर खाण्याचा हट्ट करत असतील एखादा पदार्थ, तर तुम्ही त्याला एवढी मारहाण करणं खूप चुकीचं आहे. बघा, या मारहाणीत त्याचा अक्षरशः त्याचा जीव गेला आहे. बघा, आता सध्या नवरात्र चालू आहे, त्यामुळे आपण घरात नॉनव्हेज करत नाही, शक्यतो नॉनव्हेज घरात करूच नाही आणि कोणीही खाऊ नये. पण बघा, हे वाक्य कुणाला पटणार नाही, बरीचशी लोकं ह्यातली खाणारीच आहेत. बरं ठीक आहे, तुम्ही खा, नवरात्र चालू आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात करत नसाल. पण बघा, त्या लहान मुलाला काय कळतं, काहीही त्याला कळत नव्हतं, तरीसुद्धा त्याने चिकन खाण्याचा, चिकन लॉलीपॉप खाण्याचा हट्ट धरला आणि त्याच्या आईने त्याला इतकं मारलं की अक्षरशः त्याचा जीव निघून गेला. त्यांच्या घरात जी भांडणे चालली होती, म्हणजे त्याची आई चपात्या बनवत होती आणि चपात्या बनवताना तिच्या हातात जे लाटणं होतं त्या लाटण्याने इतकं बेदम त्याला मारलं की त्याचा त्या जीव गेला. त्याचबरोबर त्याची बहीणसुद्धा होती, नऊ वर्षाची, नऊ का दहा वर्षाची होती, तर तिलासुद्धा मारहाण केली, तिलासुद्धा दुखापत झाली. आणि ज्यावेळेस ते शेजारची लोकं बोलायला लागली, म्हणजे विचारायला लागली की नक्की काय झालं, तर त्याची आई म्हणली की कावीळ झाली आणि तो झोपलाय, पण अक्षरशः त्याचा जीव गेला होता. बघा, आता ही इतकी मारहाण केली तिने की तो मागतोय. आपल्याकडे काय म्हणतात बघा, लहान मुलात देव असतो. बरं मान्य, त्याला कळत नाही, तो लहान आहे, तो एखाद्या गोष्टीची जी गोष्ट नको तीच तो मागत आहे. मग तुम्ही त्याला हीच गोष्ट समजावून सुद्धा सांगू शकता, म्हणजे सांगू शकत होता त्याला की नाही, हे आत्ता खायचं नाही, किंवा नवीन एखादा पदार्थ त्याच्यासाठी बनवून द्यायला पाहिजे होता त्याला. तो लहान होता, त्याला तितकी समज नव्हती की त्याची आई जी सांगत होती समजावून ते त्याला समज नव्हती, म्हणजे त्याला कळत नव्हतं. पण आईने एवढ्या टोकाचं पाऊल का बरं उचललं असेल? तिला इतका राग आला की तिने त्या रागाच्या भरात त्याला इतकं मारलं की त्यात त्याचा मृत्यू झाला. बरं आता हेच कारण असू शकतं का, का आणखी दुसरं काही कारण माहीत नाही. पण बघा, कोणाला झालं की इतका राग, कोणत्याही गोष्टीचा इतका राग कधीच नसावा. डोकं थोडं शांत ठेवावं. त्यासाठी बघा आपल्याला नामस्मरण करणं फार गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीवर नियंत्रण जर तुम्हाला ठेवायचं असेल ना तर नामस्मरण मात्र करत जा. बघा, तुम्ही एकटा आहे, काहीतरी काम करताय, काम करताना तुम्ही तुमच्या मनातली मनात नामस्मरण करायला सुरुवात करा. तुमचं काम कसं होतं तेही समजत नाही आणि नको नको असलेले विचारसुद्धा कधीच आपल्या डोक्यात येत नाहीत. माणसाचं विचार डोकं जेव्हा रिकामं असतं ना त्यावेळेस त्यात खूप सारं प्रश्न येत असतात, म्हणजे विचारांची खूप मोठी गर्दी होत असते. त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस एकटं असताना त्यावेळेस तुम्ही नामस्मरण करत जा किंवा तुम्ही मोबाईलला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करत जा. आता बघा, आईने जे कृत्य केलं ते तिला नंतर कळेल, म्हणजे तिला आता खूप खूप पश्चाताप होणार आहे की आपल्या हातून एवढी मोठी चूक झालेली आहे. पण आता बघा, जे मुलं आता गेलं ते परत येणार आहे का, तर नाही. ज्या ताई आणि दादांना संतान प्राप्ती नाही तर ती किती सेवा करतात, किती प्रयत्न करतात, किती खर्च करतात की आपल्याला सुद्धा संतान प्राप्ती व्हावी म्हणून. आणि बघा, काही लोकांना मिळालं आहे ते व्यवस्थित सांभाळणं होत नाही, ही फार चुकीची पद्धत आहे.